श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सुखी आणि समृद्ध जीवनासाठी धनप्राप्तीसाठी सोमवारी महादेवांचे हे उपाय करायचे आहेत. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून 10 उपाय असे सांगणार आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि अखंड लक्ष्मी नांदायला सुरुवात होईल. यासोबतच लाखोंचं कर्ज जरी असेल तरी देखील या उपायांमुळे आपलं हे कर्ज देखील फिटू शकतं. साक्षात शिवपुराणामधील हे उपाय आहेत, त्यामुळे एकही उपाय कधीही खाली म्हणजेच काय तर रिकामा जाणार नाही. प्रत्येक उपायाचा तुम्हाला अनुभव खरंच खूप चांगला आणि सुंदर येईल. महादेवांची पूजा करण्यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस मानला गेलेला आहे आणि सोमवारी केलेलं जे काही दान असो किंवा आयुष्य आपलं सुंदर होण्यासाठी जे काही उपाय आपण करत असू ते फलित होतात. म्हणजेच काय की त्याचा जो प्रभाव आहे तो शतपटीने आपल्याला भेटायला सुरुवात होतो. आपल्या घरामध्ये खूप वास्तुदोष असेल, काहीच करण्याची इच्छा होत नसेल, देवाकडे काय मागावं म्हणजे प्रमाणाच्या बाहेर संकट असतील आणि देवाकडे नक्की काय मागावं, कोणता प्रश्न देवाला सांगावा असा जर तुमच्या मनात येत असेल तर याच्यासाठी उत्तम उपाय म्हणजे आपल्या घरातील जे पाणी आहे, म्हणजे जे पिण्याचं पाणी तुम्ही घरामध्ये साठवून ठेवता, रात्रभर ते पाणी आपल्या घरामध्ये राहिलं पाहिजे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आणि जे पिण्यासाठी तुम्ही पाणी वापरता त्याच भांड्यातील एक तांब्या पाणी घेऊन जायचं आहे आणि महादेवांच्या पिंडीवरती शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की जी काही आपल्या पाठीमागे संकटे असतील किंवा खूप संकटांनी तुम्ही घेरलेला असाल तर हे हळूहळू संकटे तुमची ही मार्गी लागत असतात. म्हणजेच काय तर संकट तुमच्या आयुष्यातून निघून जात असतात. तर हा जो उपाय आहे तो तुम्हाला सलग 108 दिवस करायचा आहे, एकही दिवस खंड पडू द्यायचा नाही. आता अर्थातच ज्यावेळी पिरियड येईल, सुतक येईल, सोयर येईल, अशा वेळी काय करावं तर अशा वेळी तुम्ही ते दिवस स्किप करायचे आहेत. म्हणजे सुतकाचे 10 दिवस, 3 दिवस जे काही असतील ते, पिरियडचे 5 दिवस, नंतर तुम्हाला जर विटा आला एखाद्याचा तर ते काय जे काही दिवस असतील 5-7 ते तुम्हाला सोडायचे आहेत. त्या दिवशी महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं नाही. मात्र किती दिवस तुमचे झालेले आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. आता हे लक्षात राहावं यासाठी काय करा, कॅलेंडरवरती खून करायला सुरुवात करा. म्हणजे आज जर तुम्ही महादेवांना जल अर्पण केलं तर आज पेनानं असं काहीतरी खून करा की आज तुम्ही देवळात गेलेला, म्हणजे तुमच्या देखील लक्षात राहील की 108 दिवस केव्हा पूर्ण होतील. आणि ज्यावेळी 108 दिवस पूर्ण होतील त्यावेळेस म्हणजे 108वा दिवस ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्हाला एक श्रीफळ आणि थोडीशी दक्षिणा ही देखील महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करून यायचं आहे. यामुळे 108 दिवस पूर्ण होईपर्यंतच तुमच्या आयुष्यातील बऱ्यापैकी संकटे हे दूर झालेली असतात. एवढा चमत्कारिक आणि दैवी हा उपाय आहे. पुढील उपाय म्हणजे सोमवारी तांदूळ, दूध आणि चंदनाचं जेवढं जास्त करता येईल तेवढं जास्त दान करायचं आहे. पांढरं चंदन, दूध आणि तांदूळ हे आपल्याला दान करायचं आहे. मात्र प्रदोष काळात हे कुणालाही द्यायचं नाही. बघा, दान करायचं आहे, तुम्ही दिवसभर कधीही दान करू शकता, मात्र प्रदोष काळामध्ये आपल्याला तांदूळ, दूध आणि पांढरं चंदन हे दान करायचं नाही. तुम्ही शिवलिंगावरती जाऊन अर्पण करू शकता, मात्र दान करायचं नाही. दिवसभरात कधीही कोणत्याही व्यक्तीला जर लागणार असेल तर तुम्ही ते थोडंसं देऊ शकता. असं केल्यामुळे जीवनामध्ये सुख आणि शांती ही यायला सुरुवात होते आणि आर्थिक समस्या पूर्णपणे दूर होतात. जर तुम्हाला शक्य असेल तर मी तर म्हणेन की प्रदोष काळामध्ये प्रति सोमवारी तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजे तांदूळ, दूध आणि पांढरं चंदन हे महादेवांच्या लिंगावरतीच, शिवलिंगावरतीच अर्पण करून यायला सुरुवात करा. तुमच्या घरामध्ये, जीवनामध्ये सुख शांती यायला सुरुवात होईल. याच्या पुढील उपाय म्हणजे कर्जाच्या मुक्तीसाठी लाखोंचं करोडोंचं जरी कर्ज तुमच्यावरती असेल तरी देखील तुम्ही कर्जमुक्त होऊ शकता. पूर्णपणे आपल्याला महादेवांना शरण जायचं आहे, म्हणजे तन मन धन अर्पण आपल्याला महादेवांची भक्ती करायची आहे, त्यांच्या भजनामध्ये लीन व्हायचं आहे. याचा अर्थ असं नाही की संसार सोडून द्या. संसार करत करतच आपल्याला जेवढी जमेल तेवढी आपल्याला महादेवांची भक्ती करायची आहे. आणि प्रति सोमवारी सलग 11 सोमवार तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमच्या घरामध्ये पाणी वापरता, जसं की मी तुम्हाला मागाशी म्हटलं, जे पिण्यासाठी पाणी वापरता ते घ्यायचं आहे. मात्र हे जे पाणी आहे ते जरा जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. 5 तांबे पाणी आपल्याला घ्यायचं आहे. याच्यासाठी तुम्ही छोट्याशा कळशीचा देखील वापर करू शकता. 5 तांबे पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये 1 मूठ तांदूळ आपल्या घरामधलेच टाकायचे आहेत आणि नंतर हे जे पाणी आहे ते महादेवांना जाऊन अर्पण करून यायचं आहे शिवलिंगावरती. संपूर्ण ते तांदूळ आणि पाणी हे एक साथ अर्पण करायचं आहे. याच्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे, त्या कळशीमध्येच एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. असं केल्यामुळे कर्जाच्या समस्येपासून माणूस हा मुक्त होत असतो, असं साक्षात आपल्या शिवपुराणामध्ये लिखित आहे. यापुढील उपाय म्हणजे सोमवारी माशांना, जे आपले मासे असतात, मग ते नदीतले असो, विहिरीतले असो, ओढ्यातले असो, कोणतेही मासे असो, त्यांना आपल्याला गव्हाच्या पिठांच्या गोळ्या बनवून खाऊ घालायचं आहे. हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. आणि अतिशय आपल्या जे कर्म आपण म्हणतो की नाही, की अनंत आपल्या ज्या योनी असतात, आपण जवळजवळ 64,000 योनीनंतर आपल्याला मनुष्य जन्म भेटतो आणि या योनींमध्ये आपल्या हातून कळत न कळत जे काही पापे झाले असतील, जे काही वाईट कर्म झाले असेल, ते पूर्ण नाश करण्याच्या क्षमता या पिठाच्या गोळ्यांमध्ये असते. आणि ते जर आपण माशांना खाऊ घातलं तर आपलं पुण्याचा जो वाटा आहे तो वाढायला सुरुवात होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता देखील नांदायला सुरुवात ही होत असते. यापुढील उपाय म्हणजे शिवपुराणानुसार गव्हापासून बनलेला पदार्थ आपल्या भगवान शंकरांना अर्पण करायचा आहे. प्रति सोमवारी खीर किंवा मग म्हणजे रव्याची खीर किंवा गव्हाची जी आपण म्हणतो ना लापशी, ती बनवून आपल्याला महादेवांना नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवायची आहे. मंदिरामध्ये जाऊन, कोणत्याही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. आणि नंतर ती जी लापशी आहे ती आपल्याला तिथेच ठेवून यायचे आहे. थोडासा प्रसाद म्हणून जर तुम्ही जास्त बनवली तर तुम्ही गोरगरिबांना देखील वाटू शकता. यामुळे आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी ही वाढायला सुरुवात होते. जीवनात अशी कोणतीही गोष्ट राहत नाही की जी तुम्हाला मागणे भाग पडेल. न मागता भरपूर काही आपल्याला महादेव देत असतात. यापुढील उपाय म्हणजे सोमवारी दान करणं अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. यासाठी आपल्याला पांढऱ्या वस्त्रांचं दान करायचे आहेत, म्हणजे पांढरे कपडे दान करायचे आहेत, पांढरी फुलं दान करायचे आहेत, धान्य जेवढं जमेल तेवढं दान करायचं आहे, मिठाई, दूध, दही, साखर ह्यासारखे जे पदार्थ आहेत, पांढऱ्या वस्तू आहेत त्या आपल्याला दान करायच्या आहेत. मात्र या ज्या वस्तू आहेत त्या संध्याकाळच्या वेळी किंवा ज्या दिवशी सोमवार असेल आणि ज्या दिवशी पौर्णिमा असेल, म्हणजे सोमवारी जर पौर्णिमा आली, सोमवारची जर अमावस्या आली तर अशा दिवशी दान करायच्या नाहीत. एखादी व्यक्ती जर तुम्हाला मागाय आली स्वतःहून तर द्यायचं नाही. तुम्हाला जर इच्छा असेल त्याला दान करायची तर द्यायचं आहे, हे देखील लक्षात ठेवा. जर तुमची इच्छा असेल तर ते दान केलेल्याचं पुण्य हे तुम्हाला भेटत असतं. एखादी व्यक्ती जर तुमच्याकडे मागाय आली आणि म्हणून तुम्ही दिली, म्हणजे तुम्हाला द्यायचं नव्हतं मात्र ते मागाय आल्यामुळे तुम्ही त्यांना दान केलं तर याचं जेवढं पुण्य भेटत नाही तेवढं स्वतःहून दान केलेल्याचं पुण्य हे आपल्याला भेटत असतं. तर या पांढऱ्या वस्तू दान केल्यामुळे जीवनातील कष्ट आणि दुःख हे पूर्णपणे दूर होतात, आयुष्यामध्ये आनंद यायला सुरुवात होतो. भोलेनाथांच्या कृपेमुळे भोलेनाथ जर आपल्यावरती प्रसन्न व्हावे असं जर वाटत असेल तर सोमवारी व्रत करायचं आहे, म्हणजे उपवास धरायचा आहे. सोमवारी उपवास केल्यामुळे आपल्या असंख्य मनोकामना या पूर्ण होत असतात आणि आपल्या कामांमध्ये जे अडथळे येत असतात ते देखील महादेवांच्या कृपेने हे दूर होत असतात. आपल्यावरती माता लक्ष्मी ही अतिशय प्रसन्न राहायला सुरुवातही होत असते. यासाठी आपल्याला सोमवारचं व्रत उपवास करणं गरजेचं आहे. उपवास करू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदा तरी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे आपला माथा टेकून नाक घासून पाया पडून यायचं आहे. यासोबतच जर तुम्ही उपवास करू शकत नसाल, म्हणजे कडकडीत उपवास जर तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही कमीत कमी मिठाचा त्याग करावा. मिठाचा त्याग जरी केला तरी देखील तुमचा सोमवार हा गृहीत धरला जातो. यापुढील उपाय म्हणजे सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरामध्ये रुद्राक्षाचं दान करायचं आहे. दान करणं म्हणजे काय, तर एखादा रुद्राक्ष न्यायचा आहे आणि तो शिवपिंडीवरती शिवलिंगावरती ठेवून यायचा आहे गुपचूप. हा उपाय कुणाला सुद्धा कळला नाही पाहिजे. हा उपाय जर पती आणि पत्नी या दोघांनी एकत्रित मिळून केलात, म्हणजे ज्यावेळी तुम्ही हा रुद्राक्ष ठेवणार असाल त्यावेळी पती आणि पत्नी या दोघांनी एक साथ हात लावून जर तुम्ही रुद्राक्ष शिवपिंडीवरती अर्पण केला ठेवला तर यामुळे नात्यामध्ये गोडवा हा निर्माण होतो आणि अतूट नातं ते टिकून राहतं, कधीही त्या नात्यामध्ये दुरावा येत नाही महादेवांच्या कृपेमुळे. तसेच सोमवारी भगवान शंकरांची आराधना करा आणि पूजेमध्ये तुमच्या देवाला ज्या आवडतात त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजे महादेवांना ज्या वस्तू आवडतात जसं की बेलपत्र आहे, धोत्रा आहे, भांग आहे, फुले आहेत. मग आता फुले आपण धोत्र्याचं फुल घेऊ शकतो, गुलाबाचं फुल घेऊ शकतो, अशी जी फुले आहेत किंवा पांढरी फुले, अपराजिता पांढरी असो निळे असो, असे देखील अर्पण करायचे आहे. यामुळे देखील महादेव अतिशय प्रसन्न होतात. सोमवारी अशा ठिकाणी दिवा लावायचा आहे, म्हणजे अशा शिवलिंगावरती जाऊन आपल्याला दिवा लावायचा आहे. कोणत्याही सोमवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता. अशा ठिकाणी अशा महादेवांचं एक मंदिर निवडायचं आहे की ज्या ठिकाणी जास्त कोणी जात नाही आणि अशा ठिकाणी आपल्याला प्रदोष समयी सोमवारी 5 ते 7 या दरम्यान आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून यायचा आहे. आणि हा जो दिवा आहे बघा, सोमवारी प्रज्वलित करायचा आणि सोमवारपासून सलग 41 दिवा प्रज्वलित करायचा आहे. कठीणातली कठीण इच्छा असो, समस्या असो, ती पूर्णपणे सुटली जाते, इच्छा पूर्ण होते. जर खूप मोठं संकट असेल, तुम्हाला सुचत नसेल काय करावं, तर तुमच्यासाठी हा जो उपाय आहे तो रामबाण उपाय आहे. सलग 40 दिवस 41 दिवस तुम्हाला हा जो दिवा आहे तो लावून यायचा आहे. आता हा दिवा तुम्ही 41 दिवस लावू शकता किंवा 108 दिवस जर लावला तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. प्रति म्हणजे कुठल्या तरी एखाद्या सोमवारी हा दिवा प्रदोष समयी प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर सलग 41 दिवस किंवा सलग 108 दिवस प्रज्वलित रोजच्या रोज सायंकाळचं जाऊन 5 ते 7 या वेळेत दिवा लावून यायचा आहे. आता ज्यावेळी सुतक सोयर येईल त्यावेळी ते दिवस स्किप करायचे आहेत. पिरियड आला तर ते दिवस स्किप करायचे आहेत आणि नंतर पुढं कंटिन्यू करायचं आहे. यामुळे तुमच्या असंख्य अडचणी या सुटल्या जातील. सोमवारी शिवलिंगावरती दूध आणि केशर मिश्रित अभिषेक करायचा आहे. म्हणजे दुधामध्ये थोडंसं केसर घालायचं आहे आणि याने अभिषेक घालायचा आहे शिवलिंगाला आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील जे काही अडथळे आहेत ते पूर्णपणे दूर होतात आणि सौभाग्याची प्राप्तीही होत असते. आयुष्यामध्ये तुम्हाला खूप शनीचा त्रास होत असेल, नवग्रह त्रास देत असतील तर अशा वेळी आपल्याला सप्तधान्य घ्यायचं आहे आणि सप्तधान्य घेऊन जायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये आणि यातला देखील सोमवारच निवडायचा आहे. पहिला दिवस हा सोमवारच असावा. सप्तधान्य घेऊन जायचं आणि महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि सलग सोमवारपासून म्हणजे पहिल्यांदा तुम्ही सोमवारी हा उपाय जो करणार असाल त्याचा पहिला दिवस सोमवार असावा आणि तेथून सलग 40 दिवस हा उपाय करायचा आहे. यामुळे 9 ग्रह, कसलाही ग्रह पीडा तुम्हाला असो, 9च्या 9 ग्रह हे शांत होतात आणि महादेवांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात भरभराटी आल्याशिवाय राहणार नाही. तर हे होते महादेवांच्या बाबतीतले 10 उपाय की जे रंकाला देखील राजा बनवू शकतात. नक्की करा आणि तुमचे आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्कीच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.